कोल्हापूरच्या कळंबा मध्यवर्ती कारागृहामध्ये कैद्याचा खून झालाय. कैद्यांच्या दोन गटातल्या हाणामारीमध्ये ही हत्या झाली असं समजतंय. कारागृहातील बेशिस्तपणा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला आहे. जुना राजवाडा पोलिसांकडून कारागृहामध्ये खुनाच्या घटनेचा पंचनामा सुरू झालाय. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून अपडेट्स घेऊया. शेखर, कशामुळे नेमकी ही हत्या झाली कळू शकलंय का आणि पोलिसांनी त्याच्यावर काय कारवाई केली आहे?
रिद्धी, काही वेळापूर्वीच पोलीस जे आहे ते या कारागृहामध्ये पोहोचलेले आहेत. आज सकाळीच ही घटना जी आहे ती कारागृहातील दोन कैद्यांच्या दोन गटांमध्ये खरं तर मारामारी झाली.
हम्म
या मारामारीचं कारण देखील अद्याप कुठलं समोर आलेलं नाही. मात्र या सगळ्या मारामारीमध्ये एका कैद्याचा खून झाल्याची घटना जी आहे ती घडलेली आहे. या संपूर्ण प्रकरणानंतर कारागृह प्रशासनावरती देखील आता इथल्या बेशिस्तपणावरती देखील एक प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहतोय कोल्हापुरातल्या याच कळंबा कारागृहामध्ये दोनशेहून अधिक मोबाईल जे आहे ते आतापर्यंत सापडल्याचं पाहायला मिळालेलं आहे. त्यामुळं इथं नेमकं चाललंय काय हाच प्रश्न जो आहे तो यापूर्वी देखील विचारला जात होता आणि आता सुद्धा या कारागृहामध्ये नेमकं चाललंय काय, यावरती कुणाचा वचक आहे की नाही अशा पद्धतीचा सवाल देखील उपस्थित केला जातोय. मात्र आज सकाळीच ही धक्कादायक घटना देखील समोर आलेली आहे आणि जुना राजवाडा पोलीस जे आहे ते या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी दाखल झालेले. या खुनाचं देखील कारण काही वेळातच समोर देखील येईल आणि नेमकं कैदी कोण आहे हे देखील या सगळ्या तपासानंतर समोर येणार आहे. रिद्धी.
जी शेखर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.